हॅलो नमस्कार. आजचा विषय हा थोडासा गंभीर आहे. आपल्या आपल्याला जर छोटे मुलं असतील तर हा व्हिडिओ मात्र तुम्ही नक्कीच बघितला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे सांगणार आहे ती घटना ठाण्यामधली आहे. ठाण्यामध्ये एक शाळकरी मुलगा तेरा वर्षाचा आरुष शर्मा असं त्या मुलाचं नाव आहे. तो नेहमीप्रमाणे ग्राउंडवर खेळत होता आणि खेळता खेळता त्याला तो पडला आणि त्याच्या हाताला दुखापत झाली आणि मग त्याच्या वडिलांनी त्याला दवाखान्यात नेलं. भिवंडीतील आयुष शर्माला वेदनेनं विव्हळणाऱ्या मुलाला त्याच्या वडिलांनं कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी मनगटाचा हा एक्सरे काढल्यानंतर मनगटाचा हाड मोडलंय असं सांगितलं. डॉक्टरांनी प्लास्टर केलं, औषध उपचार केले आणि आयुषला घरी पाठवलं. आत्तापर्यंत ही घटना ही साधारण वाटत आहे, परंतु या घटनेनं पण त्यानंतर अवघ्या दोन दिवसात आयुष शर्माचा हात कापावा लागला. तर ह्या दोन दिवसात नेमकं काय घडलं आणि त्या कुटुंबावर काय वेदना वेदनांचा म्हणजे दुःखाचा डोंगर कोसळला, त्यानंतर आपण gangrene म्हणजे काय हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आयुष हा खेळता खेळता पडला होता, त्याला इंजुरी झाली. त्यानंतर त्याला कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये ॲडमिट म्हणजे उपचार घेतले आणि डॉक्टरांनी औषध उपचार करून त्याला घरी पाठवलं आणि पुढच्या शनिवारी तपासायला या म्हणून सांगितलं. परंतु घरी आल्यावर आयुषच्या वेदना काही कमी झाल्या नाहीत. त्याला मंगळवारी खूप त्रास व्हायला लागला आणि म्हणून त्याच्या वडिलांना त्याचा प्लास्टर थोडंसं कापून बघितलं तर त्याचा हात हा काळा निळा झाला होता. त्यामुळे त्यांनी लगेच कळव्याच्या हॉस्पिटलमध्ये आयुषला घेऊन आले. डॉक्टरांनी पुन्हा त्याचं चेकअप केलं. डॉक्टरांनी संपूर्ण हाताचं प्लॅस्टर काढलं आणि त्यांना तिथं दिसलं की आयुषचा संपूर्ण हात हा काळा निळा झालेला आहे आणि त्यामुळं डॉक्टरांनी त्या आयुषला मुंबईच्या सायन रुग्णालयामध्ये तातडीनं हलवायला सांगितलं. आणि याच ठिकाणी कुटुंबाला चिंता वाटायला, कारण दुखापती पतीची तीव्रता त्या कुटुंबाला त्यानंतर कळली. बुधवारी दुपारी डॉक्टरांनी आयुषला तप डॉक्टरांनी कुटुंबाला सांगितलं की आयुषच्या हाताला संसर्ग झालेला आहे आणि त्यामुळे त्याचा ऑपरेशन करावं लागेल. संध्याकाळी सात वाजता ऑपरेशन चालू झालं. पाच तास ऑपरेशन केल्यानंतर आयुषला वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि घरच्यांना म्हणजे बरं वाटलं, घरच्यांचा जीवात जीव आला. परंतु ही गोष्ट फार काळ टिकली नाही. अवघ्या दोन तासानंतर डॉक्टरांनी आयुषचा हाता हातभर संसर्ग झाला आहे आणि त्यामुळे त्याचा हात कापावा लागेल असं घरच्यांना सांगितलं आणि अखेर त्या चिमुकल्याचा हात कापला. तर कळव्याच्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे माझ्या मुलाचा हात कापावा लागला असा आरोप मुलाच्या वडिलांनी केला आणि त्यांच्या विरोधात मी गुन्हा दाखल करणार असं देखील त्याच्या वडिलांना सांगितलं. तर आता आपण पाहू gangrene म्हणजे नेमकं काय.
आता गँग्रीनचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि प्रत्येक प्रकाराचे वेगवेगळे वेगवेगळे कॉजेस आहेत. तर त्याचे प्रकार आहेत ड्राय gangrene, weight gangrene आणि गॅस gangrene. तर gangrene म्हणजे काय की ज्यावेळेस आपल्याला दुखापत होते आणि आपल्याला दुखापतीमध्ये जंतुसंसर्ग होतो आणि त्यामुळे आपल्या रक्तपेशींच्या गिठुळ्या तयार होतात, त्यावेळेस gangrene हा आजार उद्भवतो. गँग्रीनची सुरुवात ही ताप, वेदना आणि सूज याच्यामुळे होते. तर सूज आणि वेदना ह्या खूप वेगानं वाढतात आणि मृतपेशींचा कलर हा लाल, काळा, जांभळा, तपकिरी अशा पद्धतींचा व्हायला लागतो आणि याच्यातून लाल किंवा किंवा पिवळ्या रंगाचा पू निघतो. आता गँग्रीनचा आजार कसा टाळायचा जेणेकरून या आयुषसोबत जो भयंकर घटनाक्रम झाला तो टाळता येईल ते आपण पाहूया. ज्यावेळेस आपल्याला एखादी जखम होते त्यावेळेस ती जखम व्यवस्थित पुसणे, त्याच्यावरची माती धूळ काढणे हे प्रथम आहे. त्यानंतर जखमाला हात लावला लावल्यानंतर तो हात साबणाने, सॅनिटायझरने स्वच्छ धुणे. त्यानंतर बँडेज असेल तर ते बँडेज खराब झालं असेल तर ते बँडेज वेळोवेळी बदलणे आणि त्या जखमांवर व्यवस्थित असा औषध उपचार करणे हे महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात मधुमेह, ब्लॉकेज, आणखी जे गोष्टी असणाऱ्या पेशंट्सनी याची काळजी विशेषतः घेतली पाहिजे. शिरांमध्ये रक्ताच्या गुठळ्या झाल्यास किंवा रक्तपुरवठा कमी झाल्यास gangrene हा आजार उद्भवतो आणि त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये रक्तपुरवठा कमी झाला किंवा गुठळ्या झाल्या तर तुम्ही लगेच त्याचा उपचार घेतला पाहिजे. आता आयुषच्या बाबतीत जे घडलं, त्याला दुखापत झाली, दुखापतीमधून संसर्ग झाला आणि त्यामुळे त्याचा हात कापावा लागला. हा काही भारतातील पहिलाच व्यक्ती नाही. याआधी देखील बरेचसे लोक या आजारामुळे किंवा म्हणजे दुखापत झाल्यानंतर संसर्ग होऊन मृत्युमुखी पडलेले आहेत किंवा त्यांना आपापला अवयव एखादा गमवावा लागलेला आहे. आता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मुंबई महानगरपालिकेतील कर्मचारी देवाशी हे पाईप नीट करताना खाली घसरून पडले होते. त्यावेळेस त्यांच्या हातापायांना अनेक फ्रॅक्चर झाले आणि त्यांना मुंबईतील न्याय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी चार त्यांच्यावर उपचार चालू केले. त्यांना रुग्णालयाच्या बेडच्या फरचीवर पहिलं झोपवण्यात आलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना बाथरूमच्या जवळ झोपवण्यात आलं. त्या बाथरूममध्ये मधून अतिशय प्रचंड असा घाण वास येत होता. त्यानंतर पाच दिवसांनी डॉक्टरांनी देवाशी यांच्या कुटुंबियांना त्यांच्याजवळ जाण्यास मनाई केली होती, कारण देवासी यांच्या शरीरामध्ये विषबाधा झालेली होती, कारण त्यांना गॅस gangrene झाल्याचं कळलं होतं. अशाच अनेक घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे आपण आपली स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याला जर काही दुखापत झाली तर त्यावर योग्य असं औषधोपचार घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला.